नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 31 ऑगस्ट 2024, NEET UG counselling प्रोसेसमधील महाराष्ट्र राज्य MBBS BDSचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट आता नुकताच पब्लिश झाला. त्याचा जो कट ऑफ आहे तो गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ हा कॅटेगरी वाईज किती आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. वास्तविक पहिली कॅटेगरी ओपन आहे. ओपन कॅटेगरीसाठी जनरलचा जो कट ऑफ आहे, ज्याला जनरल आणि वुमन असे दोन प्रकार आहेत, त्याच्यामध्ये 33,226 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि ज्याचा SML 2598 आणि 642 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला जनरल कॅटेगरीच्या ओपन जनरलमधून शेवटचं कॉलेज परभणीचं मिळालेलं आहे. त्यानंतर वुमन या कॅटेगरीसाठी 33,164 आणि 2594 SML आणि 642 एवढे मार्क्स असणाऱ्या वुमन कॅन्डिडेटला ओपनमधून 642चा कट ऑफ राहिला. EWSमध्ये जनरलसाठी 57,834 आणि त्याचा SML 4817 आणि 617 एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा EWSमधून गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं आहे. वुमनमध्ये सुद्धा तो कट ऑफ 4874 SML आणि 617 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे OBC कॅन्डिडेटसाठी जनरल कॅन्डिडेटसाठी 2932 एवढा SML आणि 638 एवढे मार्क्स असणाऱ्याला कट ऑफ आलाय. त्याचबरोबर वुमनसाठी 2931 म्हणजे एकच SMLचा फरक आहे, 638 मार्क्सला पहिल्या राऊंडचा कट ऑफ आलेला आहे. SEBCचा जनरलसाठीचा 3250 एवढा SML आहे आणि त्याचा जो मार्क्स आहेत ते 635 SEBCसाठी आणि 3296 एवढ्या वुमन कॅन्डिडेटला 634 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला SEBC म्हणजे त्याला सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हटलंय. NTC या कॅटेगरीसाठी जनरलसाठी 4072 एवढा SML आहे आणि त्यानंतरचा जो आहे त्याचे मार्क्स आहेत ते 625. 625 मार्क्सच्या जनरल NTCच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन शेवटचं मिळालेलं आहे आणि NTCच्या वुमनला मात्र 4652 एवढा आणि SML मात्र त्याचा आहे आणि मार्क्स 619 एवढे मार्क्स असले तरी सुद्धा या राऊंडमध्ये MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे.
1साठी, सॉरी, एक मध्ये राहिला, NT 1साठी जनरलसाठी 8926 आणि 581 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला MBBSचं कॉलेज मिळाले. NT बीसाठी 9300, NT बीच्या वुमनसाठी 9312 आणि 577 जरी वुमनला असले तरीसुद्धा गव्हर्नमेंटचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये NT B category लागले. NT D कॅटेगरीसाठी जनरलसाठी 3046 एवढा SML आणि 637 एवढा ऑल इंडिया रँक त्यांचे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला NT डीसाठी मिळालेला आहे. NT डीच्या वुमनसाठी 3079 आणि 636 मार्क्स असणाऱ्या वुमनसाठी लागलेला आहे. VJ कॅन्डिडेटसाठी जनरलसाठी 6399 आणि 603 मार्क असणार आहे आणि VJ कॅन्डिडेटला मात्र गव्हर्नमेंटमध्ये 7274 वुमनसाठी आणि 595 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं शेवटचं कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये MBBSच्या CET सेलच्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं आहे. SC कॅटेगरीसाठी जनरलसाठी 10,939 आणि 562 मार्क्स आणि वुमनसाठी मात्र 11,401 आणि 557 एवढे मार्क्स असणाऱ्याला मिळालेले आहे. ST कॅटेगरीसाठी मात्र इकडे 20,809 आणि त्यांचा जो मार्क्स आहे तो 432 आणि 28,824 त्यांचा सुद्धा SML जो आहे, मार्क्स जो आहे तो 432 एवढे आहेत. डिफेन्स 1 या कॅटेगरीसाठी जो SML आहे तो 6639 म्हणजे 601 मार्काला सुद्धा डिफेन्स 1चं कॉलेज मिळालेलं आहे. डिफेन्स 2साठी मात्र 8920 म्हणजे 581 मार्क्स असणाऱ्याला डिफेन्स 2मध्ये मिळालेले आहे. डिफेन्स 3साठी मात्र 6293 म्हणजे 604 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे डिफेन्स 2मधून सुद्धा ॲडमिशन मिळालं आहे. PWDच्या सर्व विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यामुळे PWDचा जो कट ऑफ आहे तो ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे त्यांना सर्वांना मिळालेला आहे. एकंदरीत पहिल्या राऊंडचा कट ऑफ जो आहे तो ओपनचा खूपच हाय राहिलेला आहे. पाठीमागे मी सांगितलेलंच होतं की 641 ते 42 हा कट ऑफ राहील. त्याचबरोबर SCBCचा जो कट ऑफ आहे तो 617 राहिलेला आहे, तर खरं तर 618 ते 622 असं राहील असं म्हणत होतो, सॉरी EWSचा. आणि SCBCचा जो कट ऑफ आहे तो मात्र 635 हा राहिलेला आहे आणि 634 पण राहिलेला आहे वुमनसाठी. म्हणजे एकंदरीत हा जो कट ऑफ आहे तो खूपच हायर साईडला राहिला आहे. महाराष्ट्र राज्याचा सर्वात विक्रमी राहिलेला आहे. गेल्या वर्षी हा जो कट ऑफ होतो पहिल्या राऊंडचा तो 588 एवढा होता. म्हणजे ते जर पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीसाठी हा जवळपास हा जो कट ऑफ आहे तो 54 मार्काने, सॉरी 54 मार्काने यावर्षी जरा कट ऑफ जास्त लागलेला आहे. म्हणजे एकंदरीत 55 एवढा कट ऑफ हायर साईडनं गेलेला यावर्षी दिसत आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ॲडमिशनच्या प्रोसेससाठी आपल्या अलॉटमेंट लेटरसाठीची लिंक वगैरे देण्यासाठी पुढचा व्हिडिओ मी करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याच्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.